नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी जो सिलेबस लागणार आहे त्या सिलेबसची पूर्ण अपडेट नॅशनल मेडिकल कमिशन या ठिकाणी बघू शकतो आपण, एन एम सी ज्याला म्हणतो आपण, नॅशनल मेडिकल कमिशन यांनी सिलेबस त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आज आपण बघ बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, हे जे पी डी एफ आहे हे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचं आहे. नॅशनल मेडिकल कमिशन यांचं, Government of India, to all aspirant of examination of NEET U G दोन हजार पंचवीस. म्हणजे दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयार करतात, तयारी करत असतात त्यांच्यासाठी हा सिलेबस त्यांनी आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. सब्जेक्ट आहे syllabus for examination of NEET U G two thousand twenty five, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या नीट परीक्षेसाठी हा अभ्यासक्रम अपलोड केलेला आहे, पी डी एफ अपलोड केलेला आहे. Reference is C T to public notice, इथे नोटीसचं ज क्रमांक दिलेला आहे दहा डिसेंबरचं. Issued by the under graduate medical education board, म्हणजे U G M E B जे मेडिकल बोर्ड आहे त्यांनी दिलेलं आहे. The subject maintain above which inform about the syllabus of NEET U G two thousand twenty five. दोन हजार पंचवीसच्या सिलेबस संदर्भात विद्यार्थ्यांना हे अवगत करण्यात आलेलं आहे. The detail syllabus include description of topic from subject physics, chemistry and biology. या तीनही विषयाचं संपूर्ण सिलेबस आपल्याला सब्जेक्ट आणि टॉपिक वाईज दिलेला आहे. For examination of NEET U G two thousand twenty five is also enclosed with this communication and all concerned and aspirants are requested to take note the same. म्हणजे सर्व ॲस्पायरंट म्हणजे विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांना याची नोंद घेण्याचं सांगितलेलं आहे. आणि नीट दोन हजार पंचवीसची जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी हा सिलेबस बघणे हा महत्त्वपूर्ण आहे. तर ही तारीख बघा या ठिकाणी सोळा बारा दोन हजार चोवीसला हे लेटर साईन झालेलं आहे, साईन बाय श्रीनिवास यांच्याकडनं, प्रोफेसर आहेत ते, सेक्रेटरी एन एम सीचे, त्यांनी हे अपलोड केलेलं आहे. आणि दुसरी पब्लिक नोटीस आहे Under Graduate Medical Education Board यांची. It is notice to all the aspiring candidate that the Undergraduate Medical Board NEET U G दोन हजार पंचवीस syllabus, the same has been uploaded on N M C website. The reference of the public large publicly at large. The stake stakeholders are advised for reference to updated syllabus NEET U G दोन हजार पंचवीस for the aspirant study material and preparation NEET U G examination for academic section two thousand twenty five twenty six. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी हे हा सिलेबस लागू राहणार आहे. This issue with the approval of competent authority. अशा प्रकारचे ह्या दोनवरती नोटीस दिलेल्या आहेत. आणि खाली बघा, या पी डी एफमध्ये syllabus for NEET U G दोन हजार ट्वेंट दोन हजार पंचवीससाठी फिजिक्स विषयाचे दिलेले आहेत हे टॉपिक <clears throat> तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टॉपिक मी हळूहळू स्क्रॉल करत आहे. आता ह्या तीनही विषयाचं दिलेलं आहे. या ठिकाणी सर्व दाखवाय दाखवण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागेल, तरी पण मी एक स्क्रॉल करतोय, तुम्ही टॉपिक बघून घ्या. आणि तुम्हाला जर हे पी डी एफ हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही direct P D F download करू शकता. हे बघा, फिजिक्सचे चॅप्टर आहेत हे. एवढं चॅप्टरचे नाव वगैरे मी वाचत बसत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. मी फक्त स्क्रॉल करत आहे. सतरा नंबर, अठरा, एकोणीस, वीस. तुम्हाला हे पी डी एफ हवं असेल डायरेक्ट डाउनलोडसाठी तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता. यानंतर केमिस्ट्री बघा, unit wise, unit three, unit four, unit five, six. मी स्क्रॉल करत आहे. तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. तुम्हाला हे पी डी एफ हवं असेल तुमच्या मोबाईलमध्ये तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट डाउनलोडची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे chapter unit number fourteen, fifteen आहे, सिक्स्टीन आहे, सेवन्टीन आहे, eighteen, unit number nineteen, twenty, त्याचे टॉपिक दिलेले आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यानंतर बायोलॉजी बघा, unit one, unit two, three, unit four, unit five, Unit six reproduction. तुम्हाला हे पी डी एफ हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डायले डायरेक्ट डाउनलोड करू शकता. Unit eight, unit nine, unit ten अशा प्रकारचं हे पंधरा सतरा पेजेसचं हे पी डी एफ आहे. हे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्याच्यावरून तू डायरेक्ट तुम्ही डाउ डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपल्याला टॉपिक वाईज अभ्यास करण्यासाठी हे उपयुक्त ठरणार आहे. तर अशा प्रकारचं हे syllabus एन एम सीने आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. या सिलेबसवरच आपल्याला क्वेश्चन येणार आहेत, त्यासाठी आपण हे विद्यार्थ्यांपर्यंत पालकांनी शेअर नक्की करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.